नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रमोद भावर आणि तुम्ही बघत आहात माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला आज मी एका वनरक्ष वनरक्षक भरती महाराष्ट्र दोन हजार पंचवीस आणि ही अत्यंत बार दहावी आणि बारावी पास या मुलांसाठी अत्यंत गरजेचं आणि तुम्ही फॉर्म भरू शकता. दहावी आणि बारावी पास असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे आणि खास करून ज्याचं स्वप्न हे वर्दीमध्ये आहे अशा विद्यार्थ्यांसाठी खास सुवर्ण संधी म्हणून हे आज आपल्याला आहे दोन हजार पंचवीस मध्ये वनरक्षक. याच्यामध्ये आणखी अजून पद कोणकोणते आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पद आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ लास्ट पर्यंत नक्की बघा, व्हिडिओ स्किप नका करू, कारण की जेणेकरून जी माहिती आहे ती तुम्हाला पूर्णपणे तुम्ही ऐकून घ्या. त्यानंतर कसं प्रोसेस आहे ते देखील, कसा फॉर्म भरायचा ते देखील आपण व्हिडिओच्या लास्टमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ लास्ट पर्यंत नक्की बघा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो आणि माझ्या लाडकी बहिणींनो, तर वनरक्षक भरती महाराष्ट्र दोन हजार पंचवीस तर याच्यामध्ये असं लेखित आलेलं आहे की महाराष्ट्र वन विभाग भरतीमध्ये वनसेवक म्हणून शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर ऑपरेटर, त्याचबरोबर रखवालदार आणि रक्षक साठी भरती केली जाणार आहे. तसेच पदानुसार कामे मूळ जाहिरातमध्ये दिलेले आहेत. तर त्यांचं जे काम आहे, जसं की वन वनसेवक, वनसेवक म्हणजे वनामध्ये जंगलामध्ये त्यांची जी सेवा असते ती करणं. त्याचबरोबर तुम्हाला शिपाई, शिपाई म्हणजे पिऊन, पिऊन हा आपल्या काय बोलतात त्याला, जे ठिकाणी वनाच्या वन विभागात जे खातं असतं त्या ठिकाणी शिपाई म्हणून पद असेल त्या ठिकाणी तुम्हाला काम दिले जाईल, तिथे त्या सेंटरवरती तुम्हाला काम दिलंय. त्याचबरोबर मदतनीस, मदतनीस म्हणजे जिथं लेडीजसाठी मदतनीस ही पद आहे. मदतनीस म्हणजे तिथं फॉरेस्टमध्ये ज्या मदतनीसची गरज असते त्या ठिकाणी ते मदतनीसला काम दिले जाईल. जसं की झाडू मारणं असेल, आणखी त्यांचं काय जे काम असेल ठराविक त्या पद्धतीने ते काम दिलं जाणार आहे. त्याचबरोबर सफाई कामगार, सफाई कामगार तुम्हाला माहीतच असेल सफाई कामगारासाठी कोणतं काम आहे, तर सफाई कामगारसाठी जे त्यांचं काम नेमणूक असते ते. त्याचबरोबर प्रिंटर ऑपरेटर म्हणजे डेटा एंट्री ऑपरेटर त्याला आपण म्हटलो म्हणू शकतो. डेटा एंट्री म्हणजे काय की आपण ज्या जसं की फॉरेस्टमध्ये आपण लागवड किंवा इतर बाबी त्यांचं कुठल्या वनरक्षक कुठं तोडणी केली जाते, कुठं झाडं लावली जातात, त्यांची पूर्ण डिटेल्स त्या प्रिंटर ऑपरेटरकडे असते आणि किती कुठे झाडे गेली, कुठं काय गेले ते सगळे या ऑपरेटरकडे असते. त्याचबरोबर रखवालदार, रखवालदारमध्ये रखवाली करणारा, जसे की झाडं इथे पन्नास साठ झाडं आहेत, त्या झाडाला कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये, कुठल्याही प्रकारचा त्याला तोडताव कोणी करू नये म्हणून रखवालदार ठेवला जातो. त्या ही त्या पदासाठी रखवालदार म्हणतात. त्याचबरोबर रक्षक हे सुद्धा त्याच प्रकारचे आहे. तसेच आता याचं शिक्षण किती आहे आणि हे बेरोजगारासाठी उत्कृष्ट संधी दिलेली आहे बेरोजगारांसाठी. आणि याचं शिक्षण हे दहावी आणि बारावी पास विद्यार्थ्यांसाठी आहे. त्याचबरोबर त्यांचं महाराष्ट्र शासन कडून याचे अर्ज हा कसा केला जाईल याचा तुम्हाला व्हिडिओच्या लास्टमध्ये सांगणार. त्याचबरोबर तुम्हाला की कुठे किती पदे आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. तर नागपूरमध्ये अठराशे पंचवीस पदे आहेत, चंद्र चंद्रपूरमध्ये आठशे पंचेचाळीस पदे आहेत. बघा, चंद्रपूरमध्ये आठशे पंचेचाळीस पदे आहेत. त्याचबरोबर गडचिरोलीमध्ये काही जर व्हिडिओ माझा बघत असाल तर तुम्ही गडचिरोलीमधले असाल तर चौदाशे तेवीस पदे आहेत. त्याचबरोबर अठराशे अठ्ठ्याऐंशी पदे ही अमरावतीमध्ये आहे. यवतमाळमध्ये सहाशे पासष्ट पदे आहेत आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये पंधराशे पस्तीस पदे आहेत. म्हणजे इथे देखील भरपूर प्रमाणात पदे आहेत. तर तुम्ही या पद या संधीचं सोनं केलं पाहिजे. त्याचबरोबर कोल्हापूरमध्ये बाराशे शहाऐंशी, धुळेमध्ये नऊशे एकतीस, नाशिकमध्ये आठशे सत्याऐंशी, त्याचबरोबर ठाणेमध्ये पंधराशे अडुसष्ट पदे, एवढी भरभरून पदे रिक्त आहेत आणि त्यांची अंमलबजावणी झालेली आहे. जी आर सुद्धा निघालेला आहे. त्याचबरोबर ऑनलाईन फॉर्म सुद्धा सुटणार आहेत लवकर. तर टोटल एकूण पदे आहेत वनरक्षकासाठी बारा हजार एकशे बारा पदे काहीतरी आहेत आणि दहावी पास आणि बारावी पास या पदांसाठी दिलेले आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी एवढं सांगू इच्छितो की तुम्हाला या संधीचं सोनं करणे गरजेचं आहे. ज्यांनी पोलीस भरती असो, मिलिटरी असो, सी आर एफ असो, होमगार्ड असो, ज्याचं स्वप्न हे वर्दीचे असेल, ज्याचं स्वप्न वर्दीमध्ये घालण्याची क्षमता असेल आणि जिद्द असेल, त्यांनी मेहनत करा, चिकाटी करा. तुम्हाला वर्दी ही कुठल्याही प्रकारची फॉरेस्ट असो, सी आर एफ असो, कुठल्याही प्रकारची जर अंगावरती तुम्हाला वर्दी पाहिजे तर ही देखील फॉरेस्टर ची वर्दी सुद्धा तुम्हाला उत्कृष्ट शोभेल आणि तुम्हाला त्याचा अतिशय संधी आहे. ती संधी, त्या संधीचा सोनं करा आणि तुम्ही जोरदार कामाला सुरुवात करा. रनिंग रनिंग सुद्धा करणं गरजेचंच आहे, रनिंग आहे. आणि त्याची हाईट आहे तुम्हाला एकशे त्रेसष्ट आणि त्याची छाती चौऱ्याऐंशी काहीतरी फुगवून आहे. तर तुमचे ग्राउंड होणार आणि लेखी होणार. तर तुम्हाला ते देखील पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, ग्राउंड कसे किती आहे आणि लेखी कसे होणार, त्याचा पण सिलेबस आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या संधीचं तुम्ही सोनं करा आणि लवकरात लवकर याचा ऑनलाईन जो फॉर्म आहे तो लवकरात लवकर आपण चालू होणार आहे. तर ऑनलाईन फॉर्म हा कसा भरावा तो पुढच्या व्हिडिओमध्ये ते देखील आपण म्हणणार आहोत. तर त्याचबरोबर या याची पीडीएफ तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमधून भेटून जाईल. तोच बरोबर तुम्हाला टेलिग्राम आणि इंस्टाग्राम हे देखील तुम्हाला चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये चॅनल मिळून जातील. तर तुम्ही त्या टेलिग्राम जॉईन व्हा, कारण की त्याच्यावर नवनवीन जसे जसे व्हिडिओ आपले नवीन नवीन जी आर व्हिडिओ असतील, आपल्या कामाचे व्हिडिओ, भरती असो शेतकऱ्यांसाठी आणि आपल्या ज्या वर्तमान जो दररोज चालणाऱ्या घडामोडी त्या देखील आपण टेलिग्रामवर टाकत असतो. तर टेलिग्रामला तुम्ही जॉईन व्हा, तुम्हाला नवनवीन भरती तशाच ॲग्रीटेक अशा नवनवीन आपल्याला ज्या योजना येत असतात त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवत असतो. तर तुम्ही व्हिडिओमध्ये तुमच्या परत लवकरात लवकर यावा यासाठी आपण व्हिडिओ बनवत असतो. तर तुम्ही टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. तर चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.